हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहता. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे ना तो अमावस्याच्या पहिल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. म्हणजे अगोदर हा व्हिडिओ यायला पाहिजे होता आणि नंतर तुम्हाला दीप अमावस्याचा व्हिडिओ यायला पाहिजे होता. पण दीप अमावस्याचा जो व्हिडिओ आहे तर ते तो व्हिडिओ तुम्हाला पाठवायला खूप उशीर झाला असता, त्यामुळे मी तो व्हिडिओ अगोदर पाठवला आणि हा व्हिडिओ नंतर पाठवते. तर चला, आपल्या इथं सकाळी सकाळी कामाला सुरुवात झाली आहे. मिस्टर आले होते गाडीवरून आणि त्यांनी आले ना, तुम्हाला तर माहितीच आहे, त्या बडेचे व्हिडिओ तुम्ही बघितले. त्यांनी गाडीवरून आले ना, त्यांना काही थंड बसायला नको वाटतं, काहीतरी काम कंटिन्यू खटखट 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 चालूच असतं. तर ही जी रूम आहे काकूची, तर तिथून राहिली होती, महिन्यानं करायची होती. नंतर आम्ही पण ठरवलं होतं की आताच सगळा राडा काढला, यातून अजून नको धुरळा पुपडा घरामध्ये. पण आमच्या मिस्टरांनी कोणाचं ऐकलं तर खरं, त्यांनी त्यांचंच खरं करतात. दोनच दिवसासाठी आले होते तर लगेच त्यांनी काम काढलं घरातलं. त्यांचं दुखत होतं तरीसुद्धा त्यांनी काम काढलं घरातलं. आणि शेवटी जे म्हणजे फरशी बसवणारे जे भैया होते तर त्यांना बोलवून घेतलं. त्यांच्या हातावर दुसरे कामं होते तरीसुद्धा त्यांना पुढे घालून आणलं आणि त्या रूमचं काम करून घेतलं. पण आम्हाला इतका डबल कुटाणा झाला ना, कारण कडापा बसवायचा होता तो काळावाला, तर त्याच्यामुळे ना पूर्ण भिंती भिंत जी आहे तर त्यांना मिशीननं असे टोचे मारावे लागले होते. त्याच्यामुळे पूर्ण घरात सगळं सिमेंटाचं एकदम फुफुटा धुरळा झाला होता. कारण आता तुम्हाला पुढे दिस पुढे बघून दिसेलच की काय अवस्था झाली असेल आमच्या रूमची. तेवढं डबल कुटाणा झाला आमचा. हे बघा इथं चालू आहे करायला. नंतर नंतरचं ना नंतर व्हिडिओमध्ये थोड्या वेळानं पुढे पुढे तुम्ही बघचालच. तर पूर्ण म्हणजे जे भैया ते काम करतात ना ते सुद्धा व्यवस्थित असं दिसत नाही, एवढा फुफुटा उठला पूर्ण घरामध्ये. आणि ते फुफुटा काढण्यासाठी एवढा वैताग आला ना मला. अजून डबल कुटाणा मला वाटलं अजून किचनमध्ये पण गेला. किती आपण खिडक्या लावा, दारं लावा, खे पडदे लावा, तरीसुद्धा जायचा तो फुफुटा गेलाच. कारण फुफुटा जायला आपण दार लावलं असलं नाही लावलं असलं तरी फुफुटा गेल्याशिवाय राहत नाही घरामध्ये. कुठून कसा जातो हे आपल्याला कळत नाही, पण तरी गेला. पूर्ण डबे वगैरे मला डबल पुसावे लागले. आणि हे कडले तर सगळे कपडे फिपडे सगळे पांढरे शिपट झाले होते त्या सिमेंटानं. पण असो आता काय करणार, आता डबल कुटाणा झाला आहे, आता काम तर केल्याशिवाय भाग नाही आहे. ते एक रूम राहिली होती तर बघा किती राडा झाला आहे माझ्या दा पायात, बघू शकता तुम्ही, सगळी माती वगैरे सगळी खाली पडली. कारण हा जो काळा खडापा आहे तर तो बसवायचा होता आम्हाला. तर बघा तो फायनली आता बसवून झाला आहे, फरशा पण बसवून झाल्यात. पण काम बाप रे बाप, ह्या घरात इतका राडा पडला होता ना, पूर्ण घरामध्ये त्यांनी ते काय म्हणतात त्याला डस्ट हातरली होती पूर्ण घरामध्ये थोडीशी.
चला झालं आता एकदाच फायनली काम झालं आता आमचं. पण आता राडा इकडल्या रूममधला तर इतका होता ना, खूप होता, मी दाखवलं नाही तरी तेच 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 सारखं कुठं व्हिडिओ घ्यावं म्हणून, त्यामुळे ते दाखवलं नाही, तिथलं काढून घेतलंय. आता आता ह्या रूममध्ये झालाय. अजून इथं मगाशी कच्चे पाडताना ना पूर्ण धुरळा फुटा एवढा मोठा पूर्ण घरात झालाय. आता तेवढं अजून काढायचंय. फुफुटा काढायचे मशीन आणायला गेले होते पण ती पण भेटली नाही मशीन, त्यामुळे आता सगळं हातानंच काढावं लागणार आहे आता. पण एकदाचं काम झालं, पण तरी अजून डबल कुटाणा आहेच आम्हाला खाल. तर उद्यापासून श्रावण चालू होते. उद्याच्याला दीपावमाशा आहे. खाणारे कोण खातेत नाही खात्यात उद्याच्याला, पण आमच्या तर काही खात नाही. उद्या गुरुवार पण आहे उद्याच्याला, त्यामुळे आज शेवटचा दिवस आहे. तर आज आम्ही पण तांबडा पिवळा रस्सा केला आहे. हे बघा, हा पिवळा रस्सा आहे आणि हा इथं तांबडा रस्सा, तांबडा पिवळा रस्सा केला आहे. आणि समू काही खात नाही, त्यामुळे मग तिच्यासाठी अंडा ऑमलेट, काय ग ब्रेड ऑमलेट, ब्रेड ऑमलेट हां ब्रेड ऑमलेट बनवायला चाललं आहे तिच्यासाठी. तर चला आपण बघू कसं करायचं. तर शेवटचा दिवस आहे आज, खाऊन घ्या किती खाऊन घ्यायचे तेवढं.
मग तुला कमेंट येईल एखाद्या वेळेस, तुला एखाद्या वेळेस कमेंट येईल.
हां मी तर काही खात नाही, खात नव्हते. आज कंप्लीट सहा महिने झालं. आज फर्स्ट टाईम चाललं आहे माझं पण, त्यामुळे कारण आता गुरुवार तर संपले ते. तर चला आता अंडा ऑमलेट बनवायचं आहे आपल्याला.
हा व्हिडिओ लगेच संध्याकाळचाच आहे, कारण मी नंतर तेवढा फुफुटा वगैरे काढल्याच्या नंतर माझी अवस्था खूप बेकार झाली होती. त्यामुळे मी म्हणजे फ्रेश होऊन नंतर कपडे वगैरे चेंज केले आणि नंतर स्वयंपाकाला लागले होते. तर इथं आमच्यासाठी चिकन वगैरे आणलं होतं आणि समूह आमची खात नाही, त्यामुळे तिच्यासाठी ऑमलेट बनवायला चालू होतं. तर त्यासाठी तर मसाल्यापुड्या वगैरे, आमच्यात खूप मसाल्यापुड्याचा वापर असतो. तुम्ही बघू शकता त्या बरणीमध्ये किती मसाल्यापुड्या आहेत, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या. मसाल्याशिवाय तर आमच्यात भाज्या नसतातच, कारण त्यांना मसाल्याच्या भाज्या खूप आवडतात. एखाद्या वेळेस मसाला कमी वापरला ना तर लगेच त्यांना ओळखायला येतं की तुम्ही मसाले खूप कमी वापरलेत म्हणून. तर त्यांनी अर्धी भाकर खायची चटकनच भाकर खातात आणि उठतात लगेचच. त्यामुळे मग मसाल्याचा वापर जास्त करावा लागतो आम्हाला. तिथे तेल टाकून घेतलं, पण खालची तयारी झाली नव्हती, त्यामुळे नंतर चालू झालं.
तर चला आता तवा तापायला लागलाय, कारण अगोदर सगळी तयारी केली नंतर तवा म्हणजे गॅस चालू केला, अगोदर लक्षातच नाही आलं. भाकरी झाल्याच्यानंतर लगेच करून घ्यायचं होतं, पण ते राहून गेलं, कारण तयारी तयारी काहीच नव्हती, कांदा टमाटर वगैरे काहीच कट केलेलं नव्हतं. आता कट केलं आहे सगळं आणि आता तवा तापलाय, तर आता चला करायला घेऊ आता, कारण एक एक करत तर खूप उशीर जाते. आज पाऊस चालू आहे त्यामुळे स्वयंपाक लवकर उरकलाय, नाहीतर आमचा स्वयंपाक रो खूपच उशिरा असतोय रोजच.
ए चल चल, कोथिंबीर टाकायची.
आज उरकलाय लवकर, तर चला आता मी करून घेते.
आल्यामुळं थोडीशी पोळी थोडीशी पुडी गेली, कारण थोडीशी करपली दूध आल्यामुळं. ए तसं नाही, तसं नाही, थांब थांब, नाही नाही पलटी कर.
तसंच एक मम्मा. हा.
हां आता घे.
हा.
थोडीशी पुढे गेली पण असं काही हरकत नाही, लाल पण छान लागते. तर इथे ना आपलं जे ब्रेड ऑमलेट बनवलं होतं तर ते तयार झालं आहे आता. ब्रेड ऑमलेट असलं काही पण खायला नवं जुनं खूप आवडतं. आवडतं म्हणजे काय, सगळ्यालाच आवडतं. चांगलं केलं कुणाला नको वाटतं खायला. तर आता इथे तयार झाले आणि मी इथला आवाज डिलीट केला, कारण इथल्या आवाजात ना बाहेरचा मशीनचा आवाज येत होता, त्यामुळे मी इथला आवाज कट केला होता. कारण संध्याकाळी उशिरापर्यंत काम चालू होतं, अजून बरंच काही पांढरं सिमेंट वगैरे इथं तिथं लावायचं राहिलं होतं, कारण आमच्या मिस्टरांचं आणि त्यांचं थोडंसं तुम्ही झालं होतं, कामं पटापट होत नाहीत त्यासाठी. तर त्यांनी चॅलेंज केलं होतं की मी आजच्या दिवसात काही करून काम कंप्लीट करणार म्हणजे करणार, तुमचं सगळं, काहीच काम ठेवणार नाही. त्यामुळे मग उशिरापर्यंत त्या दिवशी होते आणि त्यांनी सगळं काम केलं. तर इथं आमचं बर्गर तयार झाले आणि दुसऱ्या दिवशी अमावस्या होती, त्यामुळे मग म्हणलं चला उद्याची तयारी आजच करायला पाहिजे. उद्याची तयारी जर आज केली तर उद्याचा दिवस आपल्याला सोपा जातो, नाहीतर मग खूप घाई गडबड पण होते, कामाचा लोड पण होतो आणि काय हे करू का ते करू, ते करू का हे करू, सुचत पण नाही आहे आपल्याला. आणि संध्याकाळचे कामं सकाळी करायचं म्हटलं का अर्धा पाऊण तास त्यातच जातो, मग बाकीच्या कामांना आपल्याला उशीर होतो, नियोजन काही लागत नाही कामाचं कोणतंच. त्यामुळे मग घर पुसण्यासाठी अगोदर मी पाण्यामध्ये हळद, लिंबू, गोमूत्र, मोठं मीठ टाकून घेतलं आणि मग घर वगैरे पुसून घेतलं. आणि भांडे पण संध्याकाळीच घासले. सहसा आम्ही भांडे संध्याकाळीच घासतो, कारण एक कमेंट आली होती, त्यांनी सांगितलं होतं की संध्याकाळीच भांडे घासून घ्यायचे, सकाळी नाही घासायचे भांडे, भांडे खरकटे ठेवले ना तर लक्ष्मी येत नाही आपल्या घरामध्ये असं म्हणले. त्यामुळे मग सगळं किचन वगैरे स्वच्छ केलं आणि नंतर दार वगैरे लावून तिकडे झोपायला गेले. पण समूला इतकी सर्दी झाली होती ना, चार दिवस झालं गोळ्या खाते पण तिला फरक काही पडत नव्हता. त्यामुळे मग म्हणलं चला वाफ देऊन घेऊ तिला. तर इथं पाणी उकळून घेतलं आणि त्यामध्ये खूप सारा आपला जो झेंडूबाम आहे तर तो टाकला आणि तिला वाफ घ्यायला सांगितली. तर अशी वाफ घेतली ना लगेचच सर्दी कमी होते. मला लक्षातच नव्हतं आलं, बहिणीने सांगितलं आमच्या, त्यामुळे मग तिला वाफ घ्यायला लावली. तर तर चला आता व्हिडिओचा एंड करते. आजचा छोटासाच व्हिडिओ होता, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर चला बाय.